नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बांधवांनो, मुख्यमंत्र्याच्या सहीने आपली कॅबिनेट बैठक झाली होती. अजितदादा राग राग निघून गेले होते. अजितदादाचे अजूनही त्या कॅबिनेटच्या बैठकीच्या वेळेस अर्थमंत्र्याची सही नाही, म्हणून तर बांधवांनो पुरवणी मागणीमध्ये आपल्याला पैसा मिळाला नाही. आणि म्हणून अजूनही अजितदादाचं मन आपल्याला वळावं लागेल की दादा तुम्ही सगळ्या लोकांना निधी देता हो, तुमच्या जवळच्या आमदाराला, मंत्र्याला, तुमच्या सहकार्याला, मग ते तुमचं दादाचं प्रेम आम्हाला का मिळत नाही? म्हणजे खऱ्या अर्थाने आम्ही सातत्याने वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या विभागास्तरावर आंदोलन करतो. आम्ही तुमचे या पार लगे फोटो हातात घेऊन होम हवन केले की तुम्ही प्रसन्न व्हावे म्हणून. आझाद मैदानावर जप केला होता आम्ही, 12 लक्ष जप केला होता बांधवांनो. मग इथं तर अर्धनग्न आंदोलन सुद्धा केलं, इथं तर एकादशीच्या दिवशी भजन कीर्तन केलं की तुम्हाला ईश्वराने बुद्धी द्यावं की या शिक्षकाचे प्रश्न कायमचे काय व्हावे, सुटावे. त्याच्यानंतर बांधवांनो जे साईबाबा चरणी उपोषण केलं होतं कुलकर्णी सर, आपल्या सगळ्या मावळ्यांनी, खैरे सर होते, त्या जोजारे सर होते, ज्ञानेश चव्हाण सर होते, वाघमारे सर होते, ह्या सगळ्या लोकांनी बांधवांनो तिथं शिक्षण मंत्र्यांनी शब्द दिला की अहो तुम्ही शेवटच्या घटकेपर्यंत आलेला आहात, तुमची तब्येत खराब होतीये, मी दीपक केसरकर शब्द देतो की तुमचा पगार हा 1 जून 2024 पासून वाढीव टप्प्याचा होईल. त्यानंतर बांधवांनो त्याच काळामध्ये आपले संघर्ष योद्धा खंडेराव जगदाळे सरांनी सुद्धा कोल्हापूरला बांधवांनो अन्नत्याग आंदोलन केलं होतं. त्यामध्ये सुद्धा बांधवांनी यांना शब्द दिला होता. कैल वाटलं असेल की आम्ही कोर्टात गेलो म्हणून आमचं होणार आहे, नाही रे दादा, झगडावंच लागतं. इतकं सोपं वाटलं का? इतकं सोपं नाही ते. त्यानंतर बांधवांनो आपलं हिंगोलीमध्ये सुद्धा मोठं आंदोलन झालं. सगळ्या सोशल मीडियामध्ये जिकडं तिकडं वारच वारं तयार झालं होतं बांधवांनो. आणि त्यामुळं बांधवांनो आपल्याला कमीत कमी त्यांनी गृहीत धरलं, आपली बैठका झाल्या, आपल्याविषयी चर्चा झाल्या आणि शेवटी 16 ऑगस्ट 2024ला राहुल कांबळे सर बांधवांनो नेतृत्व त्यांनी केलं आणि आझाद मैदानावरती आंदोलन पुकारलं आणि हजारो बांधव तिथं आंदोलनात आले. तेव्हा कुठं बांधवांनो काय झालेलं आहे, आपल्याला तो GR भेटलेला आहे. तुम्हाला वाटत असेल की घरी बसल्यानं झालं, मी आमकं केलं ना, आम्ही टमकं केलं ना, आता योग करणार आहे. कोणीही कोणासाठी काही करत नसतं.
तुम्हालाच तुमच्या जीवनाचा प्रश्न सोडवावा लागेल, हे तितकं खरं आहे. मग मला म्हणायचं आहे बांधवांनो सरकारला की आम्ही टाहो फोडतोय, प्रत्येक जण इथे या ठिकाणी आपापल्या परीने आंदोलन करताय, मग हे लोक मागूनही तुम्ही यांना देत नाही. ह्या कोणती अशी लाडक्या बहिणीने आंदोलन केलं होतं महाराष्ट्रात की आम्हाला त्या 1,500ची लई गरज आहे? मग यात शिक्षिका नाही आहे का? तुम्हाला दिसत नाही का? इथं पहा, हजारो शिक्षिका आहे ना, महिलाच आहे ना. इथं बघा हे लेकरं काय करताय, लेकरं म्हणताय बघा इथं काय म्हणताय, पप्पा तुमचा पगार कधी होणार, आमच्या ताईचं लग्न कधी होणार, बाबा तुम्ही म्हणता पगार पुढच्या वर्षी होईल, हे पुढच्या वर्षी कधी येणार, शिक्षकांना नका करू नष्ट, शिक्षण देताना होईल कष्ट. बघा हे बांधून हे लेकरं लहान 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 लहान, इथं शिक्षिका नाही आहे का? हे लेकरं दिसणार नाही का सरकारला? त्याच्यानंतर इथे हजारोची संख्या दरवेळेस आझाद मैदानावरती उन्हा तान्हाचं लोक बसतात. इथे हे लहानसं लेकरू आहे पहा, आई त्याला भूक लागली असेल, 5-6 दिवसापूर्वी एखादी महिला तिथं आझाद मैदानावर आपलं कुटुंब सोडून ज्यावेळेस येते, कसं राव तुम्ही, म्हणजे ह्या ताईंना मागितले नाही तुम्ही, हिला दर महिन्याला 1,500 द्यायला लागले. हजारो, मला तर 2 कोटी महिला असतील त्या जवळपास नोंदणी झालेल्या, तुम्ही त्यांना द्यायला नाही, हे जे हक्काचा पगार मागते तुम्ही यांना द्यायला नाही. आणि परत राजमुद्रा लावली, प्रतिपचंद्र लेखे. अरे काय म्हणते ते शिवाजी महाराज, कुणाच्या हातात सरकार दिलंय, नेमकं काय चाललंय? हे शिक्षक हजारो आपल्या घरी उपोषण करताय की आम्हाला हक्काचा पगार भेटला पाहिजे. काय चाललं काय आहे महाराष्ट्रामध्ये? म्हणजे जो मागतो त्याला द्यायचं नाही. हे ज्ञानेश चव्हाण सर, एक शेतकऱ्याचा मुलगा, वडिलांना वाटलं की पोरग शिक्षक होऊन काहीतरी समाज घडवेल. 6 फुटाचा माणूस आहे, उच्च शिक्षित, काय म्हणताय ते, कशी नशिबाने थट्टा आज मांडली, विना पगारात पूर्ण जिंदगी घातली. इकडे बघा सरकार मायबाप, इकडे लक्ष द्या. हे आहे दत्ता चव्हाण सर, बीड जिल्ह्याचे, MA B.Ed झालेलं आहे, शाळेवर मुख्याध्यापक आहे. MA B.Ed आणि माध्यमिक शाळेचं मुख्याध्यापक म्हणजे PSI STI पेक्षा जास्त स्केल असतो त्यांचा. तो माणूस आझाद मैदानावरती ह्या चटाया घेऊन की हजारो शिक्षकाला बसायला मिळेल, ही आज अवस्था बांधवांनो. तुम्ही यांना न मागता पैसे द्यायला लागले आणि हे म्हणा लागले आणि द्या पगार आमचा. आणि बरं थोडं नाही ना, आम्ही तुमच्या पार तुमचं होम हवन केलं, तुमच्या नावाने पार जप केला. हा आमचा ज्ञानेश्वर, आपलं ज्ञानेश्वर म्हात्रे सर सन्मानी यांच्या नेतृत्वात जामनिक सर असतील, आपले काका असतील, हे बाकीची सुद्धा टीम सातत्याने शिक्षण मंत्र्याला पाठपुरावा केला. म्हणजे जेवढे काही आंदोलनाचे प्रकार असतील, जेवढे काही पाठपुरावा असतील, पार अक्षरशः आमच्या बांधवांनी तुमचे फोटो हातात घेतले हो. आता आम्हाला ते देवळातच ठेवायचे होते घरामध्ये देवाऱ्यात, तर तुम्ही निधी दिला नाही. आता काय कसं करावं आम्ही?
प्रत्येक वेळेस बांधवांनो, प्रत्येक वेळेस हे जिथं भेटेल तिथं, जिथं भेटेल तिथं मुख्यमंत्र्यांना काय बांधवांनो आपले शिक्षक बांधव भेटले म्हणून तो GR पर्यंत आपण आलो. परंतु GR अंमलातच आला नाही. अहो साधी संच मान्यता होईना नाही आपली. जर संच मान्यताच नाही झाली तर पुढच्या गोष्टी होतील कशा? म्हात्रे सरांना शब्द दिला मुख्यमंत्र्यांनी की मी काहीतरी करतो तुमच्या निधीसाठी, काहीतरी पर्याय शोधतो. पण महाराष्ट्रातला शिक्षक जोपर्यंत जागृत होणार नाही या माणसाला बळ मिळणार नाही ना. आणि इतरही मला सर्व शिक्षक आणि पदवीधर आमदार विनंती आहे, जसं हे काम करतात तसं तुम्हीही करा. खास करून मराठवाड्यातल्या दोन्ही शिक्षक आणि पदवीधर आमदाराला सांगायचं, आमची कॉलर टाईट होऊ द्या, कधी आम्हाला भाषणात वाटू द्या की आमचे ज्ञानेश चव्हाण सर एक शेतकऱ्याचा मुलगा, वडिलांना वाटलं की पोरग शिक्षक होऊन काहीतरी समाज घडवेल. 6 फुटाचा माणूस आहे, उच्च शिक्षित, काय म्हणताय ते, कशी नशिबाने थट्टा आज मांडली, विना पगारात पूर्ण जिंदगी घातली. इकडे बघा सरकार मायबाप, इकडे लक्ष द्या. हे आहे दत्ता चव्हाण सर, बीड जिल्ह्याचे, MA B.Ed झालेलं आहे, शाळेवर मुख्याध्यापक आहे. MA B.Ed आणि माध्यमिक शाळेचं मुख्याध्यापक म्हणजे PSI STI पेक्षा जास्त स्केल असतो त्यांचा. तो माणूस आझाद मैदानावरती ह्या चटाया घेऊन की हजारो शिक्षकाला बसायला मिळेल, ही आज अवस्था बांधवांनो. तुम्ही यांना न मागता पैसे द्यायला लागले, हे म्हणा लागले द्या पगार आमचा. आणि बरं थोडं नाही ना, आम्ही तुमच्या पार तुमचं होम हवन केलं, तुमच्या नावाने पार जप केला. हा आमचा ज्ञानेश्वर, आपलं ज्ञानेश्वर म्हात्रे सर सन्मानी यांच्या नेतृत्वात जामनिक सर असतील, आपले काका असतील, हे बाकीची सुद्धा टीम सातत्याने शिक्षण मंत्र्याला पाठपुरावा केला. म्हणजे जेवढे काही आंदोलनाचे प्रकार असतील, जेवढे काही पाठपुरावा असतील, पार अक्षरशः आमच्या बांधवांनी तुमचे फोटो हातात घेतले हो. आता आम्हाला ते देवळातच ठेवायचे होते घरामध्ये देवाऱ्यात, तर तुम्ही निधी दिला नाही. आता काय कसं करावं आम्ही? प्रत्येक वेळेस बांधवांनो, प्रत्येक वेळेस हे जिथं भेटेल तिथं, जिथं भेटेल तिथं मुख्यमंत्र्यांना काय बांधवांनो आपले शिक्षक बांधव भेटले म्हणून तो GR पर्यंत आपण आलो. परंतु GR अंमलातच आला नाही. अहो साधी संच मान्यता होईना नाही आपली. जर संच मान्यताच नाही झाली तर पुढच्या गोष्टी होतील कशा? म्हात्रे सरांना शब्द दिला मुख्यमंत्र्यांनी की मी काहीतरी करतो तुमच्या निधीसाठी, काहीतरी पर्याय शोधतो. पण महाराष्ट्रातला शिक्षक जोपर्यंत जागृत होणार नाही या माणसाला बळ मिळणार नाही ना.
आणि इतरही मला सर्व शिक्षक आणि पदवीधर आमदार विनंती आहे, जसं हे काम करतात तसं तुम्हीही करा. खास करून मराठवाड्यातल्या दोन्ही शिक्षक आणि पदवीधर आमदाराला सांगायचं, आमची कॉलर टाईट होऊ द्या, कधी आम्हाला भाषणात वाटू द्या की आमच्या मराठवाड्याच्या शिक्षक आणि पदवीधर आमदारांनी लावून धरलं अजितदादाकडं म्हणून टप्पा वाढ झाला. कधीतरी म्हणायची वेळ येऊ द्या ही राव. आज बांधवांनो शिक्षण विभागाच्या बैठका सुरू आहे. प्रत्येक विभागामध्ये चांगला व्यक्ती आहे, चांगलं काम आहे त्यांचं, स्वतः उच्च शिक्षित ते शिक्षण मंत्री आहे, परंतु तुम्ही आम्ही जागृत झालो नाही ना, हे काहीही होणार नाही, 100% होणार नाही. यासाठी बांधवांनो ही CMची काय आहे, ईमेल ID आहे, यावरती तुमचं घराणं सातत्याने मांडा. ही वेबसाईट आहे त्यावर कमेंट करा, हे ट्विटर आहे CMचं त्यावर मांडा. ही सोशल मीडियाची जागृती तुम्ही जोपर्यंत करत नाही ना तोपर्यंत हे काहीच होणार नाही. आम्हाला आवर्जून परत एक तुम्हाला दुसरी आणि सत्य गोष्ट ही सांगायची आहे की बांधवांनो, आपल्या अजूनही आपल्या त्या कॅबिनेटच्या फाईलवरती अर्थमंत्र्याची सहीच नाही. सगळ्यात पहिले आपल्याला अर्थमंत्र्याचं मन वळावं लागणार आहे. नंबर 2 बांधवांनो, संच मान्यतेसाठी आपल्याला आयुक्त कार्यालयामध्ये आंदोलन लावा लागणार आहे हजारोच्या संख्येने. जोपर्यंत संच मान्यता भेटत नाही तोपर्यंत कोणीच घरी आले नाही पाहिजे, असं आंदोलन. मग त्याच्यानंतर बांधवांनो आपल्याला ह्या अर्थमंत्र्याचं मन वळावं लागणार आहे. त्या बाबांनी आणखीनही सही केलेली नाही आहे. त्या दादाचं काय म्हणते त्याला मन वळवल्याशिवाय ही लढाई इतकी सोपी नाही, नाही तर हा वेळ असाच वाया जाणार आहे. त्यामुळं जागं व्हा. तुम्हाला असं वाटत असेल की हे आपोआप होणार आहे, हे आपोआप कधीच झालं नाही याच्या अगोदर. मी आमच्या शाळेतल्या शिक्षकाला सांगतच होतो की मला विश्वासच बसला नाही ज्यावेळी GR निघाला किंवा आता आपल्याला पगार भेटणार आहे, काही म्हणत होते लगे काय म्हणते त्याला डिसेंबरमध्येच होऊन जाईन, काही म्हणते नाही आता जानेवारीमध्ये होईन. आता पार 15 जानेवारी आली ना बांधवांनो, पुढच्या आर्थिक अधिवेशनाच्या कामकाजाला सुरुवात होईन. तुम्हाला परत सांगतो, 2 लक्ष कोटी रुपयाची तूट आहे, कमी पडताय पैसे, कशी भरून काढायची? आणि मग अर्थमंत्री म्हणतात की आता आर्थिक काय म्हणू आपण त्याला, सभ्यता शासनाला लावा लागेल, अधिक खर्च कमी करावा लागेल. आणि जेव्हा जेव्हा शिक्षकाला पगार द्यायची वेळ येते का मग तेव्हा तिजोरी खळखळाटच असते महाराष्ट्राची. त्यामुळं तुम्ही वेळेत जागी नाही झाले ना काही होणार नाहीये.
मधले दोन टप्पे पटकन भेटले म्हणून सगळे आळसलेत. आता जागे व्हा, पर्याय नाही. अजूनही अर्थमंत्र्याची सहीच नाही तर परत कसे अर्थमंत्री देतील पैसे? आता वाद सुरू होतील, परत राडा सुरू होईल. आणि त्यावेळेस अर्थमंत्री ज्यावेळेस टप्पे भेटले की त्यावेळेस कोण होते? फडणवीस साहेब होते, लक्षात ठेवा. आणि आवर्जून सांगतो, मुख्यमंत्री दिलदार होता आणि शिक्षण मंत्री म्हणजे पटकन आपण काय करतो, शिक्षण मंत्र्याकडे गेलो का लगेच बांधवांनो मुख्यमंत्र्याकडे जायचे, मुख्यमंत्री ओकेच म्हणायचे, ते कधी कुणाला नाही म्हणलेच नाही ना. आता तसं नाही ना, आता शिक्षण मंत्र्याला हाजी हाजी करावं लागणार आहे मुख्यमंत्र्याची. शिक्षण मंत्री वेगळ्या पक्षाचा, मुख्यमंत्री वेगळ्या पक्षाचा, आधी एकाच पक्षाची होती ती. आणि केसरकर साहेबाला का मंत्री केलं नसेल? तो माणूस आपल्यासाठी नेहमी झटायचा. तुमचं आमचं चुकलंच की त्यांनी शिक्षण मंत्री व्हावं म्हणून आपण मोठं आंदोलन उभं राहायला पाहिजे होतं. त्यांना काय वाटत असेल की ज्या शिक्षकासाठी मी कॅबिनेटमध्ये शेवटच्या उपोषण केलं, आग्रह धरला मुख्यमंत्र्याला, आणि तेव्हा कुठं तो बांधवांनो कॅबिनेटमध्ये डिसिजन झालं आणि त्याचा GR निघाला. परंतु दुर्दैवी आपलं की आपल्या लक्षातच नाही आलं कोणाच्या की अर्थमंत्र्याची सही नसल्यामुळं बांधवांनो त्याला निधीच नाही मिळाला. त्यामुळं हे आपसापसातले भांडणं, मोठाडपणा सगळा विसरा, सगळ्यांनी एकत्र या. परत पुन्हा आपण जर जेव्हा जेव्हा सगळे समन्वयक एकत्र आले ना तर बांधवांनो खूप मोठी क्रांती झालेली आहे. तर अशीच क्रांती परत एकदा करू आपण. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.